नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vandevi Nursery YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमामधून बोन्साय कसं बनवायचं याविषयी माहिती पाहिली आहे. आता आपण पाहणार आहोत की बोन्सायच्या वडाच्या झाडाला पारंब्या कशा प्रकारे फोडायच्या. कारण काय होतं मित्रांनो, बोन्साय बनवण्यासाठी खूप सारा वेळ द्यावा लागतो आणि जेवढा वेळ आपण बोन्सायसाठी देतो तेवढं ते आकर्षक बनत असतं. पण काय होतं, काही वेळा झाडाला पारंब्या फुटत नाहीत, वडाचं झाड असतं त्याला पारंब्या फुटत नाही आणि त्या फोडण्यासाठी कशा प्रकारे फोडायच्या याविषयी आपण सगळे उपाय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला सगळी माहिती लक्षात येईल आणि बोन्सायची बोन्सायचं जे झाड आहे आपलं वडाचं, त्याला पारंब्या फोडण्यासाठी आपल्याला त्याची चांगली मदत होईल. वडाच्या झाडाला पारंब्या येणे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. पारंब्या येण्यासाठी वडाच्या झाडाचं आरोग्य हे चांगलं असायला हवं. वडाच्या झाडाचं आरोग्य जर चांगलं असेल तर त्या झाडाला पारंब्या फुटतात. काय होतं, वडाच्या झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे तत्वे पुरवणे, त्याचबरोबर पाणी देणे, त्याचबरोबर पोषक तत्वे त्या झाडाला पुरवणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. या जर सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितरित्या केल्या तर त्या वडाच्या झाडाला पारंब्या फुटतात. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तर ते वडाचं झाड असतं तर त्या वडाच्या झाडाची नियमित छाटणी करणं खूप महत्त्वाचं आहे. नियमित छाटणी करून वडाच्या झाडाला चांगल्या प्रकारे आकार देणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. या गोष्टी करणं खूप सारं महत्त्वाचं आहे. वडाच्या झाडाला पारंब्या फुटण्यासाठी जे पोषक वातावरण असतं तर ते पावसाळ्यामध्ये तयार होतं. ज्या काही वडाच्या झाडाला पारंब्या फुटतात त्या सर्व पावसाळ्यामध्ये फुटतात. पावसाळ्यामध्ये जूनपासून तर ऑगस्टपर्यंत या पारंब्या वडाच्या झाडाला फुटत असतात. पण या पारंब्या फुटत असताना ते झाड कुठं आहे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जूनमध्ये पावसाळा सुरू सुरू झाल्यापासून आपलं झाड हे कोरड्या सूर्यप्रकाशात असलं नाही पाहिजे. ज्या ठिकाणी मोकळं वातावरण आहे, सूर्याचा प्रकाश पूर्णपणे त्या झाडावर पडतोय, अशा ठिकाणी ते बोन्साय झाड ठेवायचं नाही. अशा प्रकारे आपण बोन्साय झाड त्या ठिकाणी ठेवलं तर त्या पारंब्या आहेत तर त्या पारंब्या खराब होतात. एक तर त्या ठिकाणी पारंब्या फुटतच नाहीत आणि फुटल्या पारंब्या तर त्या जमिनीपर्यंत येईपर्यंत सर्व पारंब्या खराब होत असतात. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की बोन्सायमध्ये पारंब्या फुटण्यासाठी वडाचं झाडे मोकळ्या सूर्यप्रकाशात ठेवायचं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बोन्साय वडाच्या झाडाला योग्य प्रकारे पारंब्या फोडण्यासाठी जे आपलं झाड आहे ते शेडनेटमध्ये, परसबागेमध्ये, त्याचबरोबर झाडाच्या सावलीखाली म्हणजे झाडाखाली, एखाद्या झाडाखाली, जेणेकरून ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश कमी पडतो अशा ठिकाणी काय होतं, घराच्या काही बाजूला सूर्यप्रकाश कमी पडतो त्या ठिकाणी आपण हे झाड ठेवू शकतो. हे झाड ठेवण्याची योग्य पद्धत म्हणजे या झाडावर सूर्यप्रकाश कमी कमीत कमी पडला पाहिजे, एक तर पडलाच नाही पाहिजे, त्या ठिकाणी गारवा कायम राहिला पाहिजे. अशाच ठिकाणी या वडाच्या झाडाला पारंब्या फुटत असतात. त्यामुळं या जागेची निवड करणं खूप महत्त्वाचे आहे. आता ज्या आपण जागा पाहिल्या तर ज्या जागेमध्येच हे झाड ठेवलं तर त्या ठिकाणी योग्य प्रकारे पारंब्या त्या झाडाला आपल्याला आलेल्या पाहायला भेटतात. झाड जर पूर्ण सूर्यप्रकाशात असेल तर एक तर पारंबी निघत नाही आणि आलीच पारंबी तर ते खालीपर्यंत येऊस जमिनीपर्यंत टेकूस तर खराब होत असते. त्यामुळे पारंबी आपल्याला शेडनेटमध्ये, त्याचबरोबर परसबागेत, एखाद्या झाडाच्या सावलीखाली ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश कमी पडतो अशाच ठिकाणी वडाचं झाड आपल्याला ठेवायचं आहे.
आता या ठिकाणी मी जे पारंब्या फुटण्यासाठी झाडे ठेवले होते तर या ठिकाणी ठेवलेत. वर पाहिलं तर वर शेड नेट आहे, त्यानंतर पाठीमागे छोटीशी भिंत आहे, त्यानंतर या बाजूला एक बॉटल ब्रशचं झाड आहे, त्यानंतर पलीकडे छोटं मोठ्या प्रकारचा चाफ आहे तिथं, आणि या साईडला ऑफिस आहे. काय होतं, या ठिकाणी सूर्यप्रकाश खूप कमी पडतो, झाडं असल्यामुळे, शेडनेट असल्यामुळे, त्याने पाठीमाग भिंत असल्यामुळे सूर्यप्रकाश कमी पडतो आणि वातावरण या ठिकाणी एकदम थंड आहे. अशा वातावरणामध्ये हे झाडं ठेवलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो त्याला भरपूर अशा पारंब्या या ठिकाणी फुटलेल्या आहेत. खूप साऱ्या नवीन पारंब्या या ठिकाणी आलेल्या आहेत त्या झाडांना, आणि चांगल्या प्रकारे या पारंब्याची वाढ या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला भेटते. आता आपण काय करणार, ह्या पारंब्यातल्या ज्या आपल्याला योग्य पारंब्या वाटतात तेवढ्याच ठेवणार आहेत, बाकीचे आपण कट करून टाकणार आहेत. पण काय होतं, पारंब्या योग्य प्रकारे जर फोडायचे असेल तर आपल्याला ते योग्य ठिकाणी ठेवणं हे खूप सारं महत्त्वाचं असतं. तर आपण जर या ठिकाणी झाडं नाही, आता आपण काही झाडं पूर्ण सूर्यप्रकाशात ठेवलेली आहेत तर त्या झाडांना एकही पारंब्या या ठिकाणी आलेली नाही. एका झाडाला आलती पण ते पण खालपर्यंत गोष्ट खराब झाली, आणि या झाडांना पूर्णपणे म्हणजे सगळ्या बाजूने आपल्याला पारंब्या पाहायला भेटतात. का फक्त एक आपण योग्य जागेची निवड केली आणि योग्य ठिकाणी झाड ठेवलं त्यामुळे आपल्याला हे शक्य झालं. पारंब्या फुटल्यानंतर या झाडाच्या ज्या पारंब्या आहेत त्या जमिनीपर्यंत पोहोच करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. तर काय करावं लागतं आपल्याला, या पोहोच करण्यासाठी आपल्याला स्ट्रॉ अशा प्रकारे स्ट्रॉ असणं खूप गरजेचं असतं. याच्या साहाय्याने आपण काय करतो, पारंब्या वरपासून त्या जमिनीपर्यंत आणण्याचं काम करत असतो. तर या ठिकाणी पाहू शकता आपण स्ट्रॉ आहेत, तर स्ट्रॉ काय करायचं, ज्या ठिकाणी आता ही आपली कवळी नव्हती ती पारंबी आलेली, तर काय होते, ही आपण जर पारंबी अशीच बऱ्याच दिवस ठेवली तर ती खराब होण्याची शक्यता असते. तर मग काय करायचं, त्या स्ट्रॉमध्ये अशा प्रकारे ते बसून टाकायचे आणि ज्या ठिकाणी आपल्याला ती पारंबी या ठिकाणी आपल्याला न्यायची तर त्या ठिकाणी थोडंसं बीळ पाडायचं आणि या, त्या ठिकाणी आपला स्ट्रॉ हा पॅक करून टाकायचा. अशा प्रकारे स्ट्रॉ या ठिकाणी ठेवून द्यायचा. काय होतं, एक महिना महिन्यामध्ये ते दीड महिन्यामध्ये आपली पारंबी पूर्णपणे या ठिकाणी आपली जाऊन चिकटते जमिनीमध्ये. त्यानंतर ब्लेडच्या साहाय्याने किंवा छोट्या चाकूच्या साहाय्याने त्या स्ट्रॉ हा कापून घेऊन आपली ती स्ट्रॉ बाजूला काढून घ्यायचा. अशा प्रकारे यामुळे जमिनीपर्यंत टेकवणं खूप गरजेचं असतं. सर्व ज्या ज्या पारंब्या आपल्याला ज्या ज्या दिशेला आपल्याला न्यायच्या आहेत त्या सर्व दिशेला अशा प्रकारे स्ट्रॉ टाकायचे आणि ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी आपण ते पारंबी नेऊन जमिनीपर्यंत नेऊ शकतो. अशा प्रकारे काम करणं बोन्सामध्ये खूप महत्त्वाचं असतं. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी आपण एक स्ट्रॉमध्ये पारंबी सोडली होती तर ती खूप प्रकारे मोठ्या प्रकारे आलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, ती पूर्णपणे जमिनीपर्यंत गेलेली आहे.
या ठिकाणी काढताना त्याची मु-, मुळी खराब झाली, तुटली, पण या ठिकाणी पूर्णपणे ते जमिनीपर्यंत आलेले आहे. या ठिकाणी खाली गेल्यानंतर त्याला दोन पारंब्या फुटल्या, छोटे छोटे या ठिकाणी मुळे आलेले आपल्याला पाहायला भेटतात. हे फक्त ट्रॉयामुळं शक्य झालं. ट्रॉच्या साहाय्यामुळं हे लवकरात लवकर पारंबी आपली खाली येण्यास मदत होते. अशा प्रकारे पूर्णपणे जमिनीपर्यंत ही पारंबी चिकटलेली आहे. आणि काय होतं की पारंबी खाली आल्यानंतर त्या एकदम झाडं जुनं असल्यासारखं, त्यानंतर एकदम भरपूर दिवसाचं असल्यासारखं वाटतं आणि एकदम सुंदर दिसायला दिसतं. पारंब्या जमिनीपर्यंत नेल्यानंतर काय करायचं की जे आपल्याला पारंब्या दिसतात जेवढ्या ठेवायच्या तेवढ्याच ठेवायच्या, बाकीच्या सगळ्या काढून टाकायच्या. आपण काय केलं, त्या फांदीला दोन तीन पारंब्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर या साईडला एक होती, या साईडला एक ठेवली, त्यानंतर या फांदीला एक या साईडला ठेवली, पाठीमागे एक या साईडला ठेवली. जेवढ्या आपल्याला पारंब्या योग्य वाटतात, जेवढे दिसायला भारी वाटतात तेवढ्या ठेवायच्या, बाकीच्या सगळं पारंब्या काढून टाकायच्या. म्हणजे काय होतं, जास्त खोडाला, अं, जास्त राडा पण दिसत नाही आणि एकदम सुटसुटीत झाड आपलं पाहायला भेटतं, जेणेकरून ते झाड एकदम व्यवस्थित दिसतं आपल्याला, खोड, अं, सेपरेट दिसतं, त्याचबरोबर पारंब्या व्यवस्थित दिसतात. त्यामुळे जेवढे आपल्याला पारंब्या, अं, योग्य वाटतात तेवढ्या ठेवायच्या, बाकीच्या सगळ्या पारंब्या आपण काढून टाकलेल्या आहेत. हे असं या प्रकारे झाड करणं खूप गरजेचं असतं. वडाचं झाड असेल तर त्याला पारंब्या फोडून त्या जमिनीपर्यंत आपण कशा प्रकारे चिटकायच्या हे सगळं माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vandevi Nursery युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.